मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा या महिन्याचा हप्ता कधी जमा होईल याबद्दलची महत्त्वाची माहिती खालीलप्रमाणे आहे. हप्ता जमा होण्याची संभाव्य वेळ. नियमित तारीख: या योजनेचे हप्ते साधारणपणे महिन्याच्या चौदा ते वीस तारखेच्या दरम्यान जमा केले जातात. डिसेंबर दोन हजार पंचवीस सद्यस्थिती. सध्याच्या अपडेटनुसार तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पात्र महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. अनेकदा हे पैसे टप्प्याटप्प्याने जमा होत असल्याने सर्व बहिणींना एकाच वेळी मेसेज येत नाही. पैसे मिळाले की नाही हे कसे तपासावे? जर तुम्हाला अद्याप हप्ता मिळाला नसेल तर तुम्ही खालील गोष्टी तपासू शकता. एक. नारीशक्ती दूत ॲप. नारीशक्ती दूत ॲप या ॲपवर लॉग इन करून तुमच्या अर्जाची स्थिती, स्टेटस अप्रूव्ड आहे की नाही ते तपासा. दोन. बँक खाते आधार लिंक. आधार लिंकिंग. तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आणि डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटी सक्रिय असणे अनिवार्य आहे. तीन. बँक बॅलन्स चेक. कधीकधी मेसेज येत नाही, त्यामुळे प्रत्यक्ष बँकेत जाऊन किंवा मोबाईल बँकिंगद्वारे स्टेटमेंट तपासा. एक महत्त्वाची टीप: जर तुमचा अर्ज मंजूर असेल आणि मागील हप्ते मिळाले असतील तर या महिन्याचा हप्ताही निश्चितपणे जमा होईल. केवळ बँक प्रक्रियेमुळे काही दिवस मागे पुढे होऊ शकतात. तुमचा अर्ज सध्या अप्रूव्ड दाखवत आहे का, की काही त्रुटी रिजेक्ट आली आहे? तुम्ही तसे तपासले आहे का?